पाच महिन्यापासून निराधाराचे मानधन थकल्याने लाभार्थी अडचणीत. गेल्या पाच महिन्यापासून ज्येष्ठ नागरिकांचे श्रावणबाळ, संजय गांधी योजने निराधार पेन्शन थकीत आहेत. तसेच घाटंजी तालुक्यातील अपंग, विधवा यांना मिळणारे निराधारचे पैसे हे सुद्धा थकीत आहे. ते तात्काळ मिळण्यात यावे यासाठी साथी निराधार संघटनेचे मुख्य संयोजक महेश पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्र्याला निवेदन तहसीलदार घाटंजी यांच्या मार्फत देण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांना थकत्या वयात मजुरीला जाऊन पोट भरणे शक्य नाही, कारण शरीरात प्राण नाही, पैसे कमवित नाही म्हणून घरातही मान नाही. वृद्धपणामुळे अनेक आजार जोडले असतात. सध्या ब्लड प्रेशर, शुगरच्या गोळ्या सुद्धा घेण्यासाठी यांच्याजवळ पैसे नाही, यामुळे हाल होत आहेत.
आता पाच महिने झाले आम्हाला पगार मिळत नाही. आमचे आंधळे लंगडे लोक पाच महिन्यापासून तहसीलीत जातात. तहसीलदार म्हणते बँकेत जा, बँकेत गेलं तर बँकेवाले म्हणते का तहसीलीत जा. आम्ही काय खाव, काय करायचं? आम्ही आंधळ्या लंगड्या लोकांना आम्हाला सरकारशिवाय देणारं कोण आहे? तर हे दिलंच पाहिजे. आणि गरीब वर्ग लोक आंधळे लंगडे असे रडून राहिले, त्याले कुठं बँकेमध्ये जायले ॲटोमध्ये पैसासुद्धा नाही, तर करायचं काय? आम्ही काय निराधार लोक, आंधळ्या लोकांना काय मरायचं का? शेवट आम्हाला आमचा निर्णय मिळाला पाहिजे आणि आम्हाला आमचे पैसे निराधार आलेला पाहिजे.
ज्येष्ठ नागरिक, अपंग, विधवा या सर्वांचं मानधन जे निराधार आहे पेमेंट हे गेल्या पाच महिन्यापासून थांबलेलं आहे आणि डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहे. या प्रोसेसला वेळ लागत आहे, हे कारण आम्हाला वारंवार देत आहे. पण हे गरीब लोक आहे, हे ज्येष्ठ नागरिक आहे, यांच्यासोबत साध्या डायबिटीज आणि बीपीच्या गोळ्या घ्यायसाठी पैसेसुद्धा नाही आहे. आणि यांचे जर पाच महिन्यापासून पेमेंट थांबलं असेल निराधार, तर हे ताबडतोब सरकारने दिलं पाहिजे. मायबाप सरकारला विनंती करतो आम्ही की या सर्वांचे पैसे ताबडतोब यांच्या खात्यात टाकण्यात यावे.